आज आलेले आहे कोल्हापूरला. आले असेच फिरत फिरत. ऊन झालेलं आहे भरपूर, भरपूर असं ऊन झालेलं आहे. मंदिरात काय जाणार नाही मी, भरपूर गर्दी आहे. आज रविवार आहे ना, भरपूर गर्दी आहे. कधी पण या, गर्दी कधीही या, महालक्ष्मीला गर्दी असणार. बघा मुंबई मिठाई, कुणा कुणाला आवडते मुंबई मिठाई. रथ आहे रथ, हे बघ लाईन लागले कशी. चला तुम्हाला काय काय दाखवतो. साड्या बघा, बघा साड्या. कोल्हापूरमध्ये काय मिळत नाही असं नाही बरं का. बघा कशा टोप्या घालून उभ्या राहिल्यात, साड काय बोळ काय, कुणाचं काय चालू तर कुणाचं काय चालू. बघा छोटी छोटी मंडळी. ते बघा इथं का नाही एक चपलांचं पण दुकान आहे बघा. कुठे गेलं ते दुकान? इथे एक चपलांचं दुकान आहे, तिथे चपला पण चांगल्या मिळतात, साड्या पण चांगल्या असतात तिथं. चप्पलांचं दुकान बंद झालं वाटतं.
मंदिरात आले.
कोल्हापूरमध्ये काय मिळत नाही असं नाही, सगळं मिळतं. आंबे, आंबे पण आहेत बघा. बघा हा साडी बघा, ती वेलवेटची साडी. हा किती छान साडी. चला आता सावलीतून जाऊया जरा. हे अगस्त्याला घेतलं भिंगरी, त्याची एक भिंगरी हरवली म्हणून घेतली दुसरी. हळदी कुंकू. इकडं स्वामी कार्तिक स्वामींचं मंदिर आहे इथं. काय मिळत नाही असं ना, असलं ऊन झालंय म्हणून सांगू तुम्हाला, खूपच ऊन झालेलं आहे. आज आहे रामनवमी, तर रामनवमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. इथं छोटी मुलगी बघा साडी नेसली. इथं आतमध्ये चप्पल घाला घालून जायचं नाही आतमध्ये अजिबात.
तेवढा छोटासा व्हिडिओ बनवणार आहे. हे इकडचे एक गेट आहे बघा, उत्तर दरवाजा, उत्तर महालक्ष्मीचं मंदिर आहे, उत्तर दरवाजा. हे इकडे सोनारांचे दुकान आहे. चला ह्या बोळातनं जाऊया हळूहळू, जरा सावलीनं जाऊया. बघा वेणी, गजरा वेगळा आणि वेणी वेगळी. निशिगंधाची वेणी आहे, गुलाबाची फुलं. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे आज, जाऊ दे, झालं तर झालं. इथं समोर ना जर आपल्याला ज्योतिबाच्या डोंगराला जायला मिळत नसेल तर इथं आपलं ज्योतिबाचं मंदिर आहे महाद्वार रोडच्या इथे. बघा इथं येऊन दर्शन घेतलं तरी चालतं. हे बघा आपल्याला नाही जमलं कुठं यायला तर दर्शन घ्यायचं. चला जाऊया पुढं. आज इथं ना काय गर्दी नाही, नाही तर भरपूर गर्दी असायची, आज काय गर्दी नाही.
नाही नाही नाही, पर्याय नाही त्याला. ते बोर्डिंग बिडिंग काय राहणार नाही.
छान फिरते गार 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 हुंदरी. अजून बरंच लांब जायचे, आता थांबवते.